महिला कुस्ती सेमीफायनल.
ज्ञानेश्वर महानवर
पल्लवी पोटभडे पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम विरुद्ध सुकन्या मिठारी कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
निळा काशू.
दुसरी कुस्ती लागते रुचिता मतकर अहमदनगर रेड कॉस्ट्यूम विरुद्ध आर्या पवार सातारा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
सत्याऐंशी किलो ग्रीको रोमान शिवप्रताप यादव लाल काशोम, अभिषेक गर्दे निळा काशोम,
अडुसष्ट के जी
दर्शन चव्हाण लाल काशोम, ओंकार झाडे निळा काशोम.
सुस्वागतम सर्व क्रीडा प्रेमींचं. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित आजच्या या तिसऱ्या आणि सांगता समारंभाच्या सोहळ्यामध्ये मनपूर्वक स्वागत.
अडुसष्ट के जी महिला कुस्ती सेमीफायनल. प्रांजल सावंत सांगली रेड कॉस्ट्यूम विरुद्ध वेदांतिका पवार सातारा ब्ल्यू कॉस्ट्यूम. दुसरी कुस्ती सेमीफायनल संजना डिसले लातूर रेड कॉस्ट्यूम विरुद्ध शृंखला रत्नपारखी रायगड ब्ल्यू कॉस्ट्यूम.
महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचे संचालक आणि आपल्या सगळ्यांचं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व माननीय सुधीर मोरे सर यांचं आगमन झालंय.
तयारीला लागायचा आहे.
मोरे सरांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम धारण केलेली पैलवान साक्षी चंदन शिव सांगली विजयी.
क्रीडाप्रेमी, आज तुमच्यासाठी आनंदाची आणि आनंदाची आहे पर्वणी, कारण आज स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचा सांगता समारंभ भव्य दिव्य असा अनेक मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये इथे संपन्न होणार आहे. काल आणि परवा आपण सगळ्यांनी या भव्य स्पर्धांचं आयोजन, संयोजन आणि तितकं छान असं इथे अनुभूती घेतलेली आहे.
धनश्री फंड
आजचा हा तिसरा दिवसाचं अंतिम पुष्प आपण गुंफतो आहोत.
अहमदनगर, स्मिता पाटील कोल्हापूर.
आजच्या स्पर्धांचं बक्षीस वितरण आणि या भव्य दिव्य सोहळ्याचा सांगता समारंभ अनेक मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये उपस्थित होणार आहे. त्यासोबतच भव्य असा सांस्कृतिक सोहळा तुम्ही अनुभवणार आहात. पुन्हा एकदा आपणा सर्वांचंच क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व राज्य स्तरीय कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित या भव्य दिव्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत.
स्मिता पाटील धनश्री, धनश्री फंड आणि स्मिता पाटील,
महिलांची कुस्ती दोन मिनिट पाहुणे येत आहेत.
धनश्री फंड अहमदनगर, स्मिता पाटील कोल्हापूर.
महिलांची कुस्ती दोन मिनिट थांबवा, पाहुणे यायला लागले.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय सहसंचालक मान्य मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांच्या समवेत सब सबनीप साहेब उपसंचालक, नाईक साहेब उपसंचालक व जिल्हा क्रीडाधिकारी लकडे साहेब या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाचे सहसंचालक आणि आपल्या सगळ्यांचं अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व माननीय सुधीर मोरे सर, त्यासोबतच उपसंचालक माननीय युवराज नाईक सर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय श्री लकडे सर या सर्व मान्यवरांच्या हस्ते तिथे कुस्तीचं छानसं असं स्वागत.
चालू कुस्तीनंतर चालू कुस्ती आहे आंतरराष्ट्रीय खेळाडू धनश्री फंड अहमदनगर आणि स्मिता पाटील कोल्हापूर. दोन्हीही खेळाडूंनी आपल्या राज्याचं नाव लौकिक केलेलं आहे. दोघेही आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत.
सुस्वागतम. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस च्या आजच्या या तिसऱ्या दिवसामध्ये आपण शेवटचं पुष्प गुंफत आहोत.
आणि या कुस्तीसाठी सरपंच आहेत प्राध्यापक नितीन शिंदे सर,
आज सांगता समारंभ अनेक मान्यवरांच्या मांदियाळीमध्ये येथे संपन्न होणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सुनियोजन समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
आखाडा प्रमुख बाबा शिरगावकर सर, सुहास बनकर सर आणि साईड पंच तानाजी कुराडे.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर एकशे पंचवीस किलो वजन गटाच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ होईल. कुस्तीगिरांनी तयार राहायचंय, विना विलंब या ठिकाणी मॅट वरती यायचंय.
पंचावन्न किलो नंतर पासष्ट किलो सेमीफायनल चालू होणार आहे. पल्लवी पोटफाडे पुणे जिल्हा, सुकन्या मिठारी कोल्हापूर जिल्हा. दुसरी सेमीफायनल रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा.
चेक करायचं. शिवप्रताप यादव कोल्हापूर, अभिषेक गर्दे पुणे शहर.
चार गुणाची कमाई केलेली आहे अहमदनगरचे खेळाडू धनश्री फंडईने. दरम्यान कुस्ती बाहेर.
चालू कुस्तीनंतर एकशे पंचवीस किलो तयार राहायचे. सुदर्शन कोतकर लाल कॉस्ट्यूम, भरत कराड निळा कॉस्ट्यूम,
एक पंचावन्न किलोची महिला विभागातील अटीतटीची कुस्ती आहे.
पृथ्वीराज खेडके लाल कॉस्ट्यूम, अंबर सातव निळा कॉस्ट्यूम, सचिन सुरनर लाल कॉस्ट्यूम, तेजस मोरे निळा कॉस्ट्यूम, जय पाटील लाल कॉस्ट्यूम, तुषार ढोंबरे निळा कॉस्ट्यूम.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा, ओंकार झाडे नाशिक जिल्हा. सत्याऐंशी किलो नंतर त्रेसष्ट किलो उदयसिंह मोरे पुणे शहर,
पुन्हा एकदा दोन गुणाची कमाई केलेली आहे धनश्री फंडईने.
संदीप बोडके नाशिक जिल्हा, रोहन उंदरे पुणे जिल्हा, ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर शहर. त्रेसष्ट किलो नंतर ब्याऐंशी किलो रुपेश धर्मोजी कोल्हापूर जिल्हा लाल कास्टोम, नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टोम, अनिकेत पाटील सांगली लाल कास्टोम,
एकूण आठ गुणांची कमाई झालेली आहे धनश्री फंडेची. दरम्यान कुस्तीचा स्कोर आहे आठ आणि शून्य. पासष्ट किलोची पहिली सेमीफायनल. पल्लवी पोटफाडे पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम, सुकन्या मिठारी कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
अनिकेत पाटील सांगली लाल कास्टोम, श्रीकिशन जाधव लातूर निळा कास्टोम.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये धनश्री फंड अहमदनगर जिल्हा अंतिम फेरीत. Pallavi Potphade red costume, Sukanya Mithari blue costume. महिला विभागाकडे स्कोरशीट.